हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चविष्ट महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर आज आपली जी रेसिपी होणार आहे एकदम मस्त आहे, मुलांना आवडेल अशी आहे आणि तुम्ही खरं तर मुलांच्या टिफिनलासुद्धा ही रेसिपी देऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. यासाठी तुम्हाला काहीच लागणार नाही आहे. तर बऱ्याचदा आपल्याकडे रात्री भात आपण करतो आणि तो थोडासा उरतो, दुसऱ्या दिवशी सकाळी त्या भाताचं काय करायचं सुचत नाही आणि अगदीच क्वांटिटी कमी असेल तर मग फोडणीचा भात करायलाही इच्छा होत नाही. तर आज माझ्यासोबत असंच घडलं आहे. आज आमच्याही घरी थोडासा भात उरला आहे, रात्रीचा भात हा होता. तर हा शिल्लक जो शिळा भात उरलेला आहे, आपण म्हणू शकतो शिळ्या भाताची रेसिपी होणार आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा जो रात्रीचा उरलेला भात आहे, यासाठी रात्रीचाच शिळा भातच वापरला पाहिजे असं काही नाही आहे, जर ताजा भात असेल तो सुद्धा वापरला तरीही चालेल. तर 1 कप भरून मी इथे भात घेतलेला आहे, उरलेला भात घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप आपण घालत आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक रवा. जर उपम्याचा जाड रवा असेल तोही घेतला तरीही चालेल, कारण आपण ह्याला इव्हेंच्युअली नंतर बारीकच करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे 2 चमचे घेतलेला आहे दही, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे याच्यामध्ये पाणी. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त एक स्मूथ अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. आणि हो, ह्याच्यामध्ये खूप जास्त पाणी बारीक करताना घालायचं नाही, कारण मिश्रण आपल्याला खूप जास्त बारीक नको आहे, पातळ नको आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
भाताचं आणि रव्याचं मिश्रण
ग्राइंड करताना मिक्सरमध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग आपली रेसिपी बिघडू शकते. त्यानंतर 2 मिनिटांपर्यंत छान व्यवस्थित याला अशा पद्धतीने फेटून घेऊया, म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते छान मस्तपैकी हलकं होतं. तर बऱ्याचदा रात्रीचा भात उरतो आणि मग त्याचं काय करायचं कोणालाच कळत नाही, फोडणीचा भातही नेहमी नेहमी खायची इच्छा होत नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच घरामध्ये खूप आवडेल. 10 मिनिटासाठी जो रवा आहे तो आपण भिजवून घेणार आहोत. जोपर्यंत रवा भिजतोय तोपर्यंत आपण या रेसिपीसोबत खाण्यासाठीची जी चटणी आहे ती तयार करणार आहोत. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर पाववाटी मी घेतलेला आहे फुटाण्याची डाळ. त्यानंतर आपण इथे मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा भरून जिरं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे आपण इथे दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे अर्धा टीस्पून मीठ घालत आहोत आणि झाकण बंद करून आपण छान याला ग्राइंड करून घेणार आहोत. हवं असल्यास थोडंसं पाणी घालू शकता आणि जर तुमच्याकडे ओलं नारळ असेल ते सुद्धा याच्यामध्ये घातलं तरीही चालेल. मस्त साऊथ इंडियन स्टाईल आपली ही चटणी तयार होते. याची कन्सिस्टन्सी पातळ, घट्ट, दाटसर तुम्हाला जशी हवी असेल तसं तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे तडका पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. यामध्ये जिरं, मोहरी आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून हा जो गरमागरम असा तडका आहे आपण या चटणीवरती घालून घेणार आहोत.
यामध्ये हवं असल्यास तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता. बघू शकता अशा पद्धतीने आपली ही आत्ताची साऊथ इंडियन स्टाईल चटणी इथे तयार झालेली आहे. तर 10 मिनटं इथे झालेली आहे. तोपर्यंत आपला जो रवा आहे तो सुद्धा छान इथे व्यवस्थितपणे स्मूथ झालेला आहे, भिजलेला आहे. कुठल्याही रेसिपीमध्ये रवा वापरत असताना तुम्हाला थोडासा रव्याला भिजवण्यासाठी टाईम द्यायचा आहे, म्हणजे रव्याचे दाणे छान एकदम फुलून येतात, ते सॉफ्ट होतात. त्यानंतर मी इथे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालूया. त्यानंतर आपण इथे अर्धा पिकलेला टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे सगळं साहित्य. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा गाजरसुद्धा किसून घेतलेला आहे. मुलं बऱ्याचदा भाज्या खात नाहीत तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना देऊ शकता. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडेसुद्धा याच्यामध्ये घातलेले आहेत. जर अगदीच मुलं तिखट खात नसतील तर मिरची इथे स्किप करू शकता. तर सगळं साहित्य आता याच्यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ घालणार आहे, तर जवळपास 1 टीस्पून मी इथे मीठ वापरलेलं आहे. आणि आता हे आपल्याला सगळं साहित्य या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मुलं ज्या ज्या कुठल्या भाज्या खात नाहीत त्या भाज्यांचे तुकडे किंवा बारीक किसून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मुलांना अजिबात कळणारसुद्धा नाही की तुम्ही याच्यामध्ये काय घातलेलं आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम होते. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम मस्त दाटसर घट्ट आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. व्यवस्थित भाज्या याच्यामध्ये मिक्स झाल्या की आपण इथे जे फ्रूट सॉल्ट इनो आहे ते वापरणार आहे. एक छोटा चमचा भरून, पूर्ण नाही वापरले मी, अर्धं पॅकेट बाकी आहे कारण बॅटर आपलं थोडंसं कमी होतं म्हणून. जर क्वांटिटी जास्त असेल तर एक अख्खं पाऊच किंवा एक सॅचेट तुम्ही इनोचं इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने इनोसुद्धा व्यवस्थितपणे या बॅटरमध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे आणि खूप जास्त पातळ बॅटर करायचं नाही, ही गोष्टसुद्धा इथे लक्षात असू द्या. बघू शकता अशा पद्धतीने आपलं बॅटर इथे तयार आहे. आता जे आप्पे पॅन आहे ते आपण गॅसवरती गरम करण्यासाठी अगोदरच ठेवलेलं आहे. छान गरम झालं, प्रीहीट झालं की आपण याच्यामध्ये अगदी 2-2 थेंब तेल घालून घेणार आहोत. म्हणजे आपण जे आप्पे याच्यामध्ये बनवणार आहोत, मिक्स व्हेजिटेबल्स आप्पेसुद्धा तुम्ही आजच्या रेसिपीला म्हणू शकता आणि ते सुद्धा शिळ्या भातापासून तयार झालेले. तर आहे की नाही मस्त एकदम छान ट्रिक. जर शिळा भात उरलेला असेल, रात्रीचा थोडासाच भात आहे, तर मग नेहमी नेहमी फोडणीचा भात खाऊन कंटाळा येतो, तर आजची ही एकदम युनिक अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कुणाला कळणारही नाही की आपण याच्यामध्ये भात घातलेला आहे किंवा भातापासून हे आप्पे तयार झालेले आहेत. अगदी मस्त होतात चवीला. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक जो मोल्ड आहे, आप्प्याचं पॅन आहे, त्याच्यामध्ये एक एक चमचा हे जे बॅटर आहे आप्प्यांचं ते घालून घेणार आहोत आणि भरपूर अशा भाज्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तर ही रेसिपी खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे, मुलांसाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता किंवा जर टिफिनसाठी घाई गडबडीच्या वेळी डाळ तांदूळ भिजत घालून जे आप्पे तयार करतो त्या रेसिपीला वेळ लागतो, तर ही झटपट होणारी रेसिपी नक्कीच ट्राय करा, अगदी मस्त लागते आणि पटकन तयारसुद्धा होते. तर 5 ते 6 मिनिटांपर्यंत छान झाकण बंद करून आपण आप्पे एका बाजूला शिजवून घेतलेले आहेत. आता याची बाजू आपण दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने टर्न करून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे जे आप्पे आहेत ते छान भाजून घेणार आहोत.
आणि भाताचे तयार झालेत म्हणजे चवीला छान लागणार नाहीत असं होणार नाही आहे. अजिबात ओळखायला येणार नाही की आपण डाळ तांदळाचे नाही तर भात घालून हे आप्पे तयार केलेले आहेत. बघू शकता दोन्हीही बाजूंनी आपण मस्तपैकी हे जे आप्पे आहेत ते छान भाजून घेतलेले आहेत आणि आप्प्यासोबतची आपली साऊथ इंडियन स्टाईल चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर चला सर्विंग करूया. गरमागरम आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर आजची ही जी एकदम सोपी, झटपट आणि युनिक अशी रेसिपी आहे, तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला, या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी आपल्या Chavishta Maharashtra या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आप्पे मी इथे काढून घेतलेले आहेत, त्यासोबतच आपण इथे जी चटणी तयार करून घेतलेली आहे तीसुद्धा मी प्लेटमध्ये घालते आहे. तर आता आजचे हे जे आप्पे आहेत ते किती जास्त सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार झालेले आहेत तुम्हाला दाखवते. अजूनही खूप जास्त गरम आहे, बघू शकता आतूनही किती छान जाळी पडलेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, घरात सगळ्यांना आवडेल. चला भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.